मित्रांनो, पिंपरी कॅम्प, जी पिंपरी बाजारपेठ म्हणतो, पिंपरी चिंचवड शहराचा तसा तो आत्मा आहे. या पिंपरी कॅम्पावर सुद्धा आता बुलडोजर चालणार आहे. मी हा बोलतो, हे जे बोलतोय ते अतिशयोक्ती नाहीये. नवीन शहर विकास आराखड्यामध्ये ज्या पद्धतीने रस्ता रुंदीकरणाचा प्रस्ताव ठेवलेला आहे किंवा विकास नकाशामध्ये, डीपी नकाशामध्ये ज्या पद्धतीने पिंपरी कॅम्पमधले रस्ते रुंद करण्याचा जो प्रस्ताव आहे तो पाहिल्यावरती असं म्हणावं लागतं की पिंपरी कॅम्पावरती बुलडोजर चालणार आहे. म्हणजे आपण फक्त म्हणत होतो कुदळवाडीवरती बुलडोजर चालला, 4,500 बांधकाम उद्ध्वस्त केली वगैरे वगैरे, पण आता पिंपरी कॅम्पचा नंबर आहे. त्याचं कारण असं, चिंचवडमध्ये रुंदीकरणाचा कुठे विषय नाही, चिंचवड गावामध्ये नाही, भोसरीमध्ये नाही, आकुर्डीमध्ये नाही आहे, मात्र पिंपरी कॅम्प हा टार्गेट केलेला आहे. नमस्कार, मी अविनाश चेलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. पिंपरी चिंचवड शहर विकास आराखड्याबद्दल आपण माहिती घेत असतो. त्याच्यामध्ये जे विशिष्ट टापू आहेत, जिथे इथे रुंदीकरणाचे किंवा वेगवेगळे आरक्षणाचे वेगवेगळे विषय आहेत, त्या संदर्भात आपण सखोल चर्चा करत असतो, जेणेकरून या संदर्भात नागरिकांना माहिती व्हावी. आणि तो शहर विकास आराखडा 14 मेला जाहीर झाला आणि तेव्हापासून 60 दिवसांची मुदत आहे की हरकती सूचना घेण्यासाठी. नागरिकांना या संदर्भात माहिती मिळाली तर ते त्या संदर्भात त्यांच्या सूचना असतील, काही हरकती असतील, ज्यांच्या जागा आहेत त्यांना त्या संदर्भात काय वाटत असेल तर ते लेखी पत्रव्यवहार महापालिकेला करू शकतं. हा त्यामागचा हेतू आहे. पिंपरी कॅम्प खरं तर इतकी दाट लोकवस्ती आहे, तो गावठाण केव्हाच जाहीर व्हायला पाहिजे होतं. चिंचवड गावठाण आहे, आकुर्डी गावठाण आहे, भोसरी गावठाण आहे, पण पिंपरी गावठाण नाही आहे. पिंपरी गाव हे गावठाण आहे, पण पिंपरी कॅम्प जो 75 वर्षापूर्वी भारत पाकिस्तान फाळणीमध्ये ही मंडळी सगळे पाकिस्तान सोडून नेसत्या वस्त्रानिशी आपली सगळी प्रॉपर्टी, धन, सगळे जमीन जुमला, घर सोडून भारतामध्ये आले. त्यावेळी जे सिंधी समाज जो आहे त्यांना भारत सरकारने इथे जागा दिली पिंपरी कॅम्पमध्ये. जशी उल्हासनगरला जागा दिली तशी पिंपरी कॅम्पमध्ये जागा दिली. ही मूळची मिलिटरीची जागा आहे. अद्यापपर्यंत 75 वर्षामध्ये ह्या जागा त्यांच्या नावावरती नाही. त्यांना जी सनद द्यायला पाहिजे होती, प्रॉपर्टी कार्ड द्यायला पाहिजे होतं, ते अद्यापपर्यंत दिलेलं नाहीये. या ठिकाणी पूर्वी घोड्याच्या पागा होत्या लष्कराच्या, त्या ठिकाणीच त्यांना छोट्या छोट्या दोन दोन रूम खोल्यांच्या अशा जागा दिल्या आणि नंतर तो विस्तार होत गेला. एक पिढी, दोन पिढी, आता जवळपास 3-4 पिढ्या त्यांच्या इथे आहेत. या भूमीशी ते इतके एकनिष्ठ आहेत, कट्टर हिंदुत्ववादी आहेत, कट्टर हिंदुत्ववादी आहेत, पाकिस्तान सोडून इकडे आलेले आणि हा सगळा भाजपचा मतदार आहे. आणि पिंपरी कॅम्पमध्ये त्यांनी स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं आणि या शहराला पिंपरी बाजारपेठेची एक ओळख या शहरामधले, आज पुणे शहर काय, जिल्हा काय किंवा राज्यामध्ये पिंपरी बाजारपेठ ही नामांकित बाजारपेठ ओळखली जाते. स्वस्त, दर्जेदार आणि व्हरायटी माल तिथे मिळतो म्हणून पिंपरी बाजारपेठ फेमस आहे. त्यांनी स्वतःच्या कर्तृत्वावर, नोकऱ्यांच्या मागण्या लागता सिंधी समाजाने स्वतःच्या कर्तृत्वावर ही बाजारपेठ उभी केली. आता ह्या बाजारपेठेमध्ये सुद्धा रुंदीकरणाचे प्रस्ताव शहर विकास आराखड्यामध्ये आले, त्याच्यामुळं व्यापारी मंडळी जाम त्रस्त आहेत की आतापर्यंत असं काही नव्हतं, आतापर्यंत रुंदीकरण भरपूर झालंय, पण आता पुन्हा ह्या विकास आराखड्यामध्ये नवीन रुंदीकरण आल्यामुळे आम्ही बाजारपेठ जर रुंदीकरण केली तर जायचं कुठं, दुकान चालवायचं कसं? कारण राहणारी जागा ही त्यांना फार कमी प्रमाणात राहते आणि तेवढ्या ह्याच्यामध्ये त्यांचा व्यवसाय होऊ शकत नाही, म्हणून ती मंडळी त्रस्त आहेत. मी तुम्हाला त्याची यादी वाचून दाखवतो की ही रस्ता रुंदीकरण कुठून कशा पद्धतीने होणार आहे आणि त्याच्यामुळं ही मंडळी नाराज आहेत. ते आता एकत्र जमलेली आहेत, एकजूट झालेली आहे, ते या संदर्भामध्ये त्यांच्या हरकती सूचना घेतील. पण मी आता तुम्हाला सुरुवातीला सांगतो, पिंपरी कॅम्पवर बुलडोजर चालणार असं का म्हटलं मी, तर पिंपरीतले जे जवळजवळ 10 ते 15 रस्ते, 12 रस्ते आहेत, 13 रस्ते, सॉरी, 13 रस्ते आहेत की त्या रस्त्यांचं रुंदीकरणाचे ह्याच्यात प्रस्ताव आहेत. आणि पिंपरीतले जी मंडळी आहेत, जी इथे राहत आहेत पिढ्यानपिढ्या, 3-4 पिढ्या, ते त्रस्त आहेत. त्याचं कारण असं, जर हे रुंदीकरण झालं तर त्यांना दुकान शिल्लक राहत नाही, घरं शिल्लक राहत नाही. दुकान समजा त्यांचं 30 फूट असेल तर ते अक्षरशः 10-15 फुटापर्यंत जागा रुंदीकरणात जाते आणि 10-15 फुटामध्ये व्यवसाय करायला लागतो. ते अशक्य कोटीतलं आहे. कोणकोणते रस्ते आहेत मी तुम्हाला वाचून दाखवतो, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल ते. पहिला रस्ता आहे साई चौक पिंपरी, जो शनी मंदिर आहे, वैष्णोदेवी मंदिर ते लाल बहादूर शास्त्री गार्डन, हा 18 मीटर रुंदीकरणाचा प्रस्ताव आहे. दुसरा रस्ता आहे लाल बहादूर शास्त्री गार्डन ते साधू वासवानी रोड चौक, तो पण 18 मीटर रुंदीकरणाचा प्रस्ताव आहे. लाल बहादूर शास्त्री गार्डन ते अशोक थिएटर 12 मीटर रुंदीकरणाचा प्रस्ताव आहे. अशोक थिएटर ते तपोवन मंदिर रस्ता हा सुद्धा 12 मीटर रुंदीकरणाचा प्रस्ताव आहे. साई चौक ते पिंपरी भाटनगर चौक, साई चौक ते भाटनगर चौक हा 18 मीटर रुंदीकरणाचा प्रस्ताव आहे. म्हणजे फार मोठ्या प्रमाणात तिथे बाधित होणार आहे. रेल्वे स्टेशन, जे पिंपरी रेल्वे स्टेशन, साईबाबा मंदिर, क्रांती रिक्षा स्टँड, तिथून ते स्वर्गीय किंमतराव अडवाणी अंडरपास, अंडरपास म्हणजे जो रेल्वे खालून जो मार्ग इकडे याच्या बाजूला येतो तो 12 मीटर रुंदीकरणाचा प्रस्ताव आहे. तो आता मला वाटतं 7-8 मीटर काहीतरी आहे फक्त. River road, state bank of इंडियाचा river road, state bank of इंडियापासून तर मिलिंद नगर हा जो रस्ता आहे तो जवळपास 15 मीटर रस्ता रुंदीकरणाचा प्रस्ताव आहे. तिथून पुढे डिलक्स चौक, डिलक्स टॉकीज चौकापर्यंत तर 9 मीटर रुंदीकरणाचा प्रस्ताव आहे. रवी सोसायटी ते अशोक थिएटर नवीन रस्ता, रवी सोसायटी ते अशोक थिएटर नवीन रस्ता आहे, 12 मीटरचा सुचवलेला आहे. MP college समोरील कुदळे कॉलनी रस्ता ते औदुंबर अपार्टमेंट रस्ता 9 मीटर रस्त्याचं रुंदीकरण. म्हणजे हे मी रवी सोसायटी, हे अशोक थिएटर म्हणजे हा गावठाणचा भाग आला तिकडे. MP college समोर कुदळे कॉलनी रस्ता ते औदुंबर अपार्टमेंट रस्ता हा 9 मीटर रुंदीकरणाचा प्रस्ताव आहे. पुढचा 10वा प्रस्ताव आहे तो वीर अभिमन्यू चौक MP college म्हणजे तिथून तो तपोवन मंदिर रोड माळीआळी ते व्हाया औदुंबर अपार्टमेंट रोड हा 18 मीटर रुंदीकरणाचा प्रस्ताव आहे. इथे सुद्धा बऱ्याच प्रमाणात मोठ्या प्रमाणात बिल्डिंग बाधित होतात. माळी आळी रोड ते महावीर क्लिनिक 18 मीटर रुंदीकरणाचा प्रस्ताव आहे. काळेवाडी पूल, काळेवाडी पूल आपल्याला माहिती आहे सगळ्यांना, पवना नदीवरचा काळेवाडी पूल ते पवनेश्वर मंदिर पूल नवीन रस्ता 18 मीटरचा आहे. नवीन रस्ता जिथे टाकलेला आहे त्या बाबतीत वाद नाही, कारण तो नदीच्या बाजूने जाणार आहे, तिथे काही जास्त बाधित होण्याची शक्यता कमी आहे. जय हिंद कॉलेज रस्ता, वैभवनगर रस्ता, तो 10 ते 12 मीटर आहे सध्या, तो 18 मीटर करणार आहे. ह्या वैभवनगर ह्या भागामध्येच फार मोठ्या प्रमाणात सिंधी कम्युनिटी निवास करतायत. दोन्ही बाजूनी रस्ते वाढवले तर जागाच उरत नाही अशी आत्ताची परिस्थिती या मंडळींची आहे. त्याच्यामुळे त्यांचा त्याला विरोध आहे. यापूर्वी जर गावठाण घोषित झालं असतं तर इतक्या मोठ्या प्रमाणावरती रुंदीकरणाचे प्रस्ताव आले नसते. तसेच चिंचवडगाव, भोसरी गाव, आकुर्डी गाव ह्या गावठाणांची जे तिथं रुंदीकरणाचे विशेष प्रस्ताव नाही आहेत, म्हणजे आराखड्यामध्ये नाही आहेत, परंतु पिंपरी कॅम्प आणि पिंपरी गावठाण इथे मात्र तो विषय आहे. सिंधी बांधवांना आता प्रश्न पडलेला आहे की पुन्हा आमचं पुनर्वसन करायची वेळ येते की काय, इतका हा गंभीर मुद्दा त्यांच्या दृष्टिकोनातून आहे. कारण एकदा ते संपूर्ण देश सोडून, पाकिस्तान सोडून, आपली भूमी सोडून, मातृभूमी सोडून भारतामध्ये आले. भारतामध्ये 75 वर्षामध्ये त्यांनी पिढ्यानपिढ्या, 4-5 पिढ्या व्यवसाय केला, स्थिर स्थावर झाले. आता पुन्हा रुंदीकरणाची कुऱ्हाड त्यांच्यावरती कोसळतीये, त्याच्यामुळे जागा शिल्लक राहणार नाही हे त्यांचं खरं दुखणं आहे. शहर विकास आराखड्यामधले हा जो विषय आहे हा तसा नाजूक विषय आहे. आता या विषयावरती ही मंडळी हरकत घेतील, सूचना वगैरे देतील, त्याच्यानंतर तिथे सुनावणी होईल. नंतर अंतिम प्रस्ताव ज्यावेळेस अंतिम आराखडा ज्यावेळेस, हा हे प्रारूप आराखडा आहे, शहर विकास आराखडा हा आता प्रारूप आहे, तो अंतिम ज्यावेळेस होईल त्यावेळेस त्याच्यामध्ये त्यांच्या मागणीप्रमाणे जर रुंदीकरणाचे विषय आले तर कदाचित ते प्रश्न सुटू शकतील असे. पण काही ठिकाणी नवीन रस्ते जिथं आवश्यक आहे, पिंपरी कॅम्पमध्ये जिथे गरज आहे तिथे आहे, पण जिथे अनावश्यकपणे जाणीवपूर्वक काही रस्ते रुंद करायचं ठरवलेलं आहे, म्हणजे 12 मीटरचा एकदम 18 मीटर, म्हणजे 6 मीटर दोन्ही दोन्ही बाजूने 3-3 मीटर जाणार. जर साई चौक पासून तो जर रस्ता ह्याच्यापर्यंत जाणारा बाजारपेठेचा रस्ता 18 मीटर रुंद करणार आहे, बाजारपेठ मोठी होईल परंतु त्या दुकानदारांना जागा शिल्लक राहणार नाही, मग टपऱ्या होतील, त्यांच्या दुकानाच्या टपऱ्या होतील, अशी ती परिस्थिती आहे. म्हणून ही मंडळी नाराज आहेत. आयुक्तांना या विषयाचा 100% फेरविचार करावा लागणार असं दिसतंय. हा पिंपरी कॅम्प पुरता हा विषय आहे, पण अन्य काही विषय येतील त्या संदर्भात नक्की जरूर बोलत जाऊ. धन्यवाद.